नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ऐश्वर्या पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करते. 26 जून शाहू महाराजांची जयंती. लोकराजा शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त किंवा जयंतीचं औचित्य साधून आज आपल्यासोबत विद्यापीठाचे मराठी विभागाचे प्रमुख नंदकुमार मोरे सर आज आपल्यासोबत आहेत. त्यांनी एक पुस्तक लिहिलंय शाहू महाराजांबद्दल. नमस्कार सर, TV next मराठीमध्ये आपलं स्वागत.
नमस्ते. नमस्ते सर्वांना नमस्कार माझाही.
लोकराजा शाहू महाराज हे खूप मोठं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्यावरती आजपर्यंत खूप खूप मोठमोठ्या म्हणजे लेखकांनी असतील, स्टोरीज अनेक झालेल्या आहेत. तुम्ही जे पुस्तक लिहिलंय ते पुस्तक लिहित असताना तुमचं नेमकं त्यामागची संकल्पना काय होती आणि आपल्या पुस्तकाचं कशा पद्धतीने आपण मांडणी केली आहे ते आमच्या प्रेक्षकांना सांगा.
जरूर. सर्वांना नमस्कार. राजर्षी शाहू छत्रपतींच्या जीवनावरील असे होते आपले शाहू महाराज हे शालेय विद्यार्थ्यांसाठी पुस्तक मी नुकतंच लिहून पूर्ण केलंय आणि 26 जून 2025 या शाहू महाराजांच्या जयंती दिवशी ते प्रकाशित होते ज्येष्ठ इतिहास संशोधक जयसिंगराव पवार सरांच्या हस्ते. आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवाजी विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर DT Shirke sir आहेत. तर हे चरित्र लिहिलं गेलं तेच मुळी विद्यापीठाच्या एका संकल्पनेचा भाग म्हणून. राजर्षी शाहू छत्रपतींच्या जन्म वर्षाचं औचित्य म्हणून हे खरं तर लिहिलं गेलेलं चरित्र आहे. मागचं वर्ष हे शाहू महाराजांच्या जन्मवर्षाचं 150वं वर्ष होतं आणि या 150व्या वर्षाची आठवण राहावी म्हणून शिवाजी विद्यापीठाने शालेय विद्यार्थ्यांसाठी एक चरित्र प्रकाशित करण्याचं धोरण निश्चित केलं आणि त्याची जबाबदारी माझ्यावर सोपवण्यात आली. आणि त्यानंतर मी गेली वर्षभर या कामामध्ये होतो आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रमय असं हे नवं शाहू महाराजांचं चरित्र आता मी साकारलेलं आहे आणि ते 26ला प्रकाशित होते.
तुम्ही हे पुस्तक साकारत असताना तुम्हाला कोणकोणते अनुभव आले किंवा त्यामध्ये अशी उदाहरणं भेटली की जी मनाला भावली, अशी कोणकोणती उदाहरणं आहेत?
शाहू महाराज आणि शाहू महाराजांची कोल्हापूरची गादी ही अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. याचं कारण असं की शाहू महाराजांचा जो वारसा आहे तो शिवछत्रपतींचा आहे. शिवछत्रपतींच्या स्वराज्याचे ते वारसदार आहे आणि या <clears throat> स्वराज्याच्या संकल्पनेला न्याय देण्याची भूमिका राजर्षी शाहू महाराजांनी घेतलेली दिसते त्यांच्या जीवनामध्ये. शाहू महाराज वारंवार ही गोष्ट अधोरेखित करायची की शिवाजी महाराज हे माझे दैवत आहेत आणि नुसते दैवत नाहीत तर मार्गदर्शक देखील आहेत असं ते सांगायचे, अभिमानानं सांगायचे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करताना जी नैतिक मूल्य जोपासली, स्वराज्याला स्वतःच्या राजाला जे सामाजिक असं व्यापक अधिष्ठान दिलं, त्या अधिष्ठानाचे पाईक म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी जीवनभर काम केलेलं आहे. त्यांच्या जीवनामध्ये घडलेला वेदोक्त असा प्रकार म्हणजे वेदोक्त प्रकरण ज्याला आपण म्हणतो इतिहासामध्ये, हे त्यांच्या जीवनाला कलाटणी देणारं होतं आणि या प्रसंगापासून ते अतिशय सावध झालेले आहेत आणि त्यांनी आपल्या ह्या दैवताचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं, संत तुकोबारायांसारख्या जगद्गुरूंचं अनुकरण करत त्यांनी समाजासाठी आपलं जीवन वाहिलेलं आहे. त्यांच्या जीवनामध्ये अशी उच्चतर नैतिक मूल्य होती, जीवन ध्येय होती, जीवन मूल्य होती की ती त्यांनी अतिशय वेगवेगळ्या पद्धतीनं जोपासली आणि गोरगरीब, श्रमिक, स्त्रिया, दलित अशा अनेक वर्गांसाठी आयुष्य झोकून दिलं. त्यांच्यासाठी त्यांच्या जीवनामध्ये सुख येण्यासाठी आमूलाग्र असे बदल त्यांनी घडवून आणले. त्यासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतले, कायदे केले, आदेश दिले की ज्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये हे आजचे दिवस होऊ शकलेले आहेत. त्यामुळे हे चरित्र <clears throat> त्या दृष्टिकोनातून साकारलेलं आहे की शिवछत्रपतींचे वारसदार म्हणून पुढे त्यांनी जी एक एक कृती केली त्या कृतीला व्यापक असा सामाजिक आयाम आहे.
हा.
आणि दुसरी गोष्ट अशी की शाहू महाराज हे एक प्रकारे विचारवंत म्हणून आपल्याला दिसतील.
हो.
ते प्रत्येक गोष्टीचा फार बारकाईने विचार करायचे आणि कल्पकतेनं एखादा निर्णय घ्यायचे की त्या निर्णयामध्ये खूप मोठ्या वर्गाचं कल्याण दडलेलं असायचं आणि ते असे निर्णय घ्यायचे की ज्यामुळे त्यांच्या या श्रमिक कष्टकरी लोकांच्या जीवनामध्ये बदल घडत असलेले त्यांना पाहायला मिळायचे आणि ते खूप आनंदित व्हायचे.
हा.
म्हणजे उदाहरणार्थ हजेरी पद्धत बंद करण्याचा निर्णय असेल किंवा अस्पृश्यता निवारणाच्या कामातल्या अनेक लहान सहान गोष्टी असतील किंवा फाशी पारध्यांसारख्या बहिष्कृत किंवा ज्यांना आपण चोर त्या काळात समजले जाणारे समाज होते त्यांच्या जीवनामध्ये काही बदल घडवण्यासाठी त्यांनी घेतलेले निर्णय असतील, यामध्ये ह्या लोकांच्या जीवनात घडत असलेली क्रांती त्यांना बघून आनंद व्हायचा आणि त्यासाठी ना ते अशा पद्धतीचे एकामागून एक निर्णय घेत गेले आणि अक्षरशः काळाच्या पटावरती प्रतिकूल परिस्थितीत अतिशय दैदिप्यमान असं काम करून गेले की ज्यामुळे आजही आपण शाहू महाराजांना महाराष्ट्राच्या शिल्पकारांमध्ये बोलतो.
हा. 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 हो, नक्कीच. हे पुस्तक आता लिहिलंय आपण, त्याचा विद्यार्थ्यांना असेल किंवा मुलांना कसा फायदा होणार आहे आणि पालकांनीही कशा पद्धतीनं ते मुलांना समजावं, सांगावं या असं आपल्याला वाटतंय?
हे पुस्तकच मुळात लहान मुलांसाठी म्हणजे शालेय विद्यार्थ्यांसाठी तयार केलेलं आहे.
पहिल्या प्रकरणापासून शेवटच्या 40व्या प्रकरणांपर्यंत विद्यार्थी वर्ग डोळ्यासमोर ठेवलेला आहे की त्यांच्या जीवनामध्ये त्यांना नैतिक शिकवण मिळावी, त्यांच्यावरती चांगल्या गुणांचे संस्कार व्हावेत, त्यांच्यामध्ये ध्येयवाद जागृत व्हावा, इतरांबद्दल प्रेम निर्माण व्हावं, सहानुभूती निर्माण व्हावी, सहानुभाव रुजावा, यासाठी खूप वेगवेगळ्या पातळीवरती या चरित्रामध्ये प्रयत्न केलेले आहेत. आणि मुळात हे सगळे गुण वैशिष्ट्य शाहू महाराजांच्या जीवनात आहेत, ते फक्त आपण शोधून वेगळ्या पद्धतीनं विद्यार्थ्यांसमोर आणलेले आहेत. परिणामी एकेका घटनेमधून, एकेका प्रसंगामधून हे असे बिंबवले गेल्यामुळं ना मुलांच्या वरती त्याचा एक वेगळा परिणाम घडणार आहे. कोणत्याही विद्यार्थ्यांना अतिशय शांतपणे किंवा एखाद्या पालकानं हेतुपुरस्सर आपल्या पाल्याला हे चरित्र वाचून दाखवायला जर सुरुवात केली तर त्या विद्यार्थ्यामध्ये आमूलाग्र बदल होऊ शकेल, इतक्या काही गोष्टी या चरित्रामध्ये साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी प्रारंभीच्याच प्रकरणामध्ये स्वराज्याची संकल्पना सांगितलेली आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य सगळ्यांना माहित आहे, स्वराज्य माहित असतं, पण स्वराज्य नेमकं होतं काय, ते कोणासाठी होतं आणि या स्वराज्याने नेमकं साधलं काय हे कोणाला फारसं माहित नसतं.
बरोबर.
तर ते जर माहित झालं ना की मग आपला शिवाजी महाराजांबद्दलचा आदर वाढू शकतो, त्यांच्याबद्दलच्या कल्पना बदलू शकतात. म्हणजे आपण फक्त भारावून भावनिकदृष्ट्या आपला एक राजा म्हणून त्यांच्याकडे न बघता तो खूप विचारवंत राजा होता, अभ्यासू राजा होता. त्या राजाला सर्वसामान्यांच्या कल्याणाची आस होती आणि त्यासाठी ते रात्रंदिवस धडपडलेले आहेत. स्वराज्य हे त्याचं फलित होतं. स्वराज्य हे कोणा एकट्या दुकट्याचं राज्य नव्हतं. शिवाजी महाराज काही भोसले वंशाचे राजे नव्हते, हे स्वराज्याचे राजे होते. स्वराज्य हे लोकांचं होतं, रयतेचं होतं आणि ते रयतेचं करण्यासाठी ते झटलेले आहेत. प्रत्येकाला हे राज्य माझं, हा राजा माझा वाटावा, इतकं वैशिष्ट्यपूर्ण काम शिवाजी महाराजांनी केलेलं होतं. आणि नेमकं हेच काम, अशाच पद्धतीचं काम शाहू महाराजांनी पुढे केलं. म्हणून मी त्या पुस्तकात असं म्हटलंय की एक प्रकारे शाहू महाराजांनी शिवछत्रपतींच्या स्वराज्याची पुनर्स्थापना केलेली आहे. आणि पुनर्स्थापना या शब्दातच सगळ्या गोष्टी आल्या की शिवाजी महाराजांनी दलितांसाठी, उपेक्षित वर्गांसाठी, स्त्रियांसाठी जी भूमिका घेतली, अशाच पद्धतीच्या अनेक भूमिका शाहू महाराजांनी वेगवेगळ्या वर्गांसाठी घेतल्या. कोणताही घटक समाजातला त्यांनी वंचित सोडला नाही. म्हणजे त्यांना त्या काळात जातीपातीसाठी वसतिगृह काढले म्हणून टीकाही झाली, पण ही वसतिगृह या जातीपातीच्या कितीतरी मर्यादेच्या पलीकडची होती. त्याला फार मोठा सामाजिक आयाम होता, आशय होता आणि तो त्यांनी आपल्या कामातून उभा केलेला दिसतो.
सध्या सर आपण पाहतोय की असं म्हणायला हरकत नाही की लहान मूल जन्माला आलं की पहिले त्याच्या समोर येते ती स्क्रीन. सोशल मीडियाच्या आहारी इतका आता सध्याचा आपण विद्यार्थी असेल सगळेच गेले.
मग ह्या दैनंदिन जीवनात असताना त्यांच्यावरती कसा परिणाम होणार आहे या पुस्तकांचा? त्याचबरोबर की तुम्ही सोशल मीडियामध्ये आता इतकं आहे, सगळे सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह आहेत, मग त्यासाठी काही डिजिटल वगैरे करण्याचा काही मानस आहे का आपला?
हे चरित्र एकाच वेळेस 5 भाषेमध्ये आता येते.
ओके.
म्हणजे शिवाजी विद्यापीठानं धोरण आखतानाच ते देशभर जाईल, देशाबाहेर जाईल, आपल्या शेजारच्या राज्यांमध्ये ते जाईल असा हेतू ठेवलेला होता.
हा. हम्म. महाराजांची माहिती संपूर्ण सगळीकडे पोहोचावी.
हा संपूर्ण चरित्र संबंध माणसांना माहीत व्हावं, त्यामध्ये प्रांताच्या भाषेच्या सीमा पार कराव्यात.
हम्म.
कारण शाहू महाराजांचं जीवन असेल किंवा शिवाजी महाराजांचं जीवन असेल, यांनी जातीपातीच्या पलीकडे सगळं बघितलेलं आहे.
बरोबर.
त्यांच्यासमोर कोणती एक जात नव्हती, कोणता एक धर्म नव्हता, कोणती एक भाषा नव्हती.
हम्म.
तसंच शिवाजी विद्यापीठाने देखील धोरण ठेवलेलं आहे की आपल्या शेजारची कन्नड भाषा असेल, आपल्या शेजारची गुजराती भाषा असेल, हिंदी भाषा आहे आपली, इंग्रजी भाषा, या सगळ्या भाषांमधनं हे चरित्र एकाच वेळी जात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एकाच वेळी ते सगळ्या देशातल्या मुलांना संस्कारी करण्यासाठी काम करेल. आणि आता मीडिया हा तुमच्याकडे आहे, तुम्ही त्याचा कसा वापर करायचा हा तुमचा तुमचा भाग असतो.
हम्म.
इंटरनेट असेल किंवा हे स्मार्टफोन्स असतील किंवा कॉम्प्युटर्स, हे सगळं सहजासहजी आता उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळे त्याबद्दलची एक जागृती आता करण्याची वेळ खरोखर आलेली आहे की इतका वेळ स्क्रीनवरती घालवायचा का, तर घालवत असाल तर तो कोणत्या कामासाठी घालवायचा, त्यातून आपण काय घ्यायचं.
हम्म. हम्म. हम्म.
अलीकडची पिढी रील्स बघण्यामध्ये खूप वेळ वाया घालवते किंवा अतिशय दुय्यम तिय्यम दर्जाच्या गोष्टी पाहण्यात वेळ घालवते. तर त्यांच्यासमोर मला वाटतं ध्येय नसतं.
हम्म.
असं उच्च कोटीचं ध्येय असेल, ध्येयवाद असेल किंवा आपल्या भूमीसाठी, आपल्या देशासाठी, आपल्या गावासाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी काय करायची जर इच्छाशक्ती असेल तर अशा पद्धतीच्या गोष्टीत न गुंतता त्यांनी ह्या थोरामोठ्यांच्या चरित्रात डोकावून पाहिलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
शाहू महाराजांचं चरित्र यासाठीच आम्ही साकारतोय.
याची डिजिटल आवृत्ती वगैरे करण्याचा असं काही विद्यापीठाचं आहे?
आता ते विद्यापीठ ठरवेल. म्हणजे हा, मी हे विद्यापीठासाठी केलेलं काम आहे, याचे सर्व अधिकार निर्णय हे विद्यापीठ घेईल.
विद्यापीठ ठरवेल. हा.
मी त्याबद्दल काही फार सांगू शकत नाही, पण करेल कदाचित, कारण नव्या काळाची गरज म्हणून भविष्यात ते केलं जाईल. आणि त्यामध्ये हक्क, रॉयल्टी असं पण काही नाही आहे.
हम्म.
म्हणजे शाहू महाराजांचं जीवन सर्वांसाठी खुलं आहे. त्याच्यामध्ये विद्यापीठानं माझ्या माहितीप्रमाणे अंगावरती तोटा घेऊन हे चरित्र केवळ 50 रुपयामध्ये 150 पानाचं पुस्तक देण्याचा निर्णय घेतलाय.
हम्म. हम्म.
त्यामध्ये सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत की हे सगळं समाजातल्या तळागाळातल्या मुलांपर्यंत आणि पोहोचावं असाच हेतू त्याच्या पाठीमागे आहे.
जेणेकरून समाजातल्या मुलांपर्यंत ते पोहोचावं. आपण पाहिलं की सरांनी हे पुस्तक लिहिलंय, त्यामागे त्यांचा एकच हेतू आहे की तळागाळातील लोकांना आपला लोकराजा समजावा, तो फक्त आपल्या इथेच न समजता तो देश बाहेरही समजता यावा, यासाठी ते सरांनी सांगितलंच आपल्याला की ती 5 भाषांमध्ये ते पुस्तक आता प्रकाशित होत आहे. लोकराजा शाहू महाराज आपल्याला आणखी समजावेत, त्याचबरोबर आपल्या मुलांमध्ये संस्कारित पिढी घडावी आपली आहे ही, याबद्दल सर आमच्या प्रेक्षकांना आपण काय आव्हान कराल?
नक्कीच. खरं तर मी खूप छोटंसं काम केलंय की शाहू महाराजांचं जीवन चरित्र लिहिण्याचं काम अनेक मान्यवर अभ्यासकांनी केलेलं आहे. अनेक कागद त्या काळातली उपलब्ध आहेत, महाराजांचे आदेश आहेत, पत्र आहेत, त्याचा अभ्यास करून अनेक मोठ्या मोठ्या विचारवंतांनी, अभ्यासकांनी, इतिहासकारांनी शाहू महाराजांच्या जीवनावरती काम केलेलं आहे. हे सगळं वाचूनच मी लहान मुलांसाठी छोटंसं चरित्र तयार केलेलं आहे. हे चरित्र नक्कीच मुलांना संस्कारी करण्यासाठी, त्यांच्यामध्ये ध्येयवाद रुजवण्यासाठी, त्यांच्यामध्ये एक कांक्षा निर्माण करण्यासाठी, आपल्या राजाबद्दल, आपल्या भूमीबद्दल, आपल्या भाषेबद्दल प्रेम निर्माण करण्यासाठी खूप उपयोगाचं ठरणार असं मला वाटतं. त्यामुळे विद्यार्थ्यांनी, पालकांनी सजगपणे ह्या चरित्राकडे पाहावं, वाचावं. ते अशा पद्धतीची इतरांचीही चरित्र वाचावीत, जेणेकरून नवी पिढी घडेल, समाज घडेल आणि आपला देश पुढे जाईल असं मला वाटतं.
नक्कीच. असे होते आपले शाहू महाराज. हे चरित्र, या चरित्राबद्दल आपल्याला मोरे सरांनी माहिती सांगितली. लोकराजा शाहू महाराज तळागाळांपर्यंत नक्कीच या चरित्राच्या माध्यमातून पोहोचणार आहेत. सर, आपण अतिशय सुंदर माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली, त्याबद्दल धन्यवाद.